संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला तो निश्चितच निषेधार्ह आहे. एक फुले शाहू आंबेडकरांचे विचार, पुरोगामी विचार हे संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात जो माणूस घेऊन जात आहे त्या विचाराची पताका खांद्यावर घेऊन सातत्यानं महाराष्ट्रभर फिरत आहे, त्या विचारवंतावर हा हल्ला हा निश्चितच कोणाच्या तरी इशाऱ्यावरून तो हल्ला झालेला वाटतो. म्हणून त्या पुरोगामी विचारवंतावर जो जो हल्ला झाला, एकीकडे शिवधर्म म्हणून छत्रपती शिवरायांचं नाव घ्यावं आणि दुसरीकडे छत्रपती शिवरायांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणाऱ्या विचार विचारवंतावर हा असा हल्ला करावा, हे दुपटी धोरण निश्चितच निषेधार्ह आहे. म्हणून आम्ही या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो.